नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि बाजारभाव परिस्थिती, आवक परिस्थिती जाणून घेणार आहे. आजची आवक परिस्थिती मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आज आवक वाढली. आपण शनिवारी व्हिडिओ टाकला नव्हता, शनिवारी मी काय मार्केटला आलो नव्हतं, परंतु आज पण आवकेत वाढ आहे. कारण या भाई इकडे वेटिंगला लागले आणि तिकडे जवळपास पाच लाईन या पिकअपच्या होत्या. त्यानंतर ट्रॅक्टरच्या पण पूर्ण आवर आज भरलेला आहे. जवळपास नऊशे ते हजारमध्ये आजची आवक आहे लाल कांद्याची. मित्रांनो, आज थोडी आवकेत वाढ झाली, पण बाजारभावात पण आज थोडासा बदल बघायला मिळाला आहे. तर बाजारभावात बदल कितीने झाला आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सर्व बाजारभाव या व्हिडिओत बघायला मिळतील. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. farmasset जर चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब फॉलो केलं नसेल इंस्टाला, फेसबुकला, यूट्यूबला, तर फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्याचे अपडेट बाजारभाव वेळोवेळी पोहोचत जातील. धन्यवाद. गोळा माल आहे मित्रांनो, साईज याची सगळी साठ सत्तर प्लस साईज असेल, पण एक साईज मध्ये कांदा आहे सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
एकोणावीस अकरा.
एकोणावीसशे अकरा रुपये. ठीक आहे, ओके.
हा काय साडे तेराशे पाहिजे.
बाराशे तीस रुपये. ठीक आहे. गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये बाराशे तीस रुपये. क्वालिटी चांगली गोल्टाची, क्वालिटी बघू शकता. बारा तीस. तेराशे साठ, एक हजार तीनशे साठ रुपये झालाय मित्रांनो कांदा. क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. कुठले माऊली? दरसवाडी. ठीक. एक हजार पंचवीस रुपये गोल्टा गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. एक हजार पंचवीस. खेलदरी. ठीक. काय गेले माऊली? अकराशे.
पावती येते ना अकराशे एकावन्न काय पाच.
बर बर. गोल्टी मित्रांनो, मीडियम मध्ये क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, सुपर क्वालिटी मध्ये एक साईज.
अकराशे एक.
बर, ठीक आहे, अकराशे. खेलदरी ना माऊली? तेराशे, अकराशे साठ रुपये. बर, अकरा साठ रुपये गेला. क्वालिटी सुपर क्वालिटी कलर मध्ये एक हजार एकशे साठ रुपये, one thousand one thousand sixty एक साईज मध्ये गोल्टा. काय नाव माऊली आपलं? कोणतं बियाणं होते? घरगुतीचे. ठीक. अकराशे साठ. चौदा चाळीस, एक हजार चारशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज सगळी पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठले काका कांदे? उर्दू. उर्दूळ. आपला आहे का? काय बघायला? चौदा सहासष्ट रुपये. कुठले माऊली? उर्दूळ. बर, चौदाशे सहासष्ट रुपये एक साईज मध्ये. मग
तेरा अठ्ठेचाळीस.
तेराशे अठ्ठेचाळीस रुपये आज आलाय मित्रांनो, एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस. साईज कलर क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. कुठले दादा कांदे आपले?
उर्दूळचे.
उर्दूळ. काय गेला?
तेरा एकसष्ट.
तेराशे एकसष्ट रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी एक हजार तीनशे एकसष्ट. कमी गेला पण बरं आहे, बरं म्हणून घ्यायचं, आता काय करणार.
काय नाही इलाज आहे.
ठीक आहे. कुंडाने माऊली किती गेला?
तेराशे एक्क्याण्णव रुपये. हा पण मीडियम साईज मध्ये वाळलेला कांदा आहे मित्रांनो पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? कान मंडाळे. काय गेली गोल्टी? एक हजार तीस रुपये गोल्टी मित्रांनो. सुपर क्वालिटी, एक साईज मध्ये कलर आहे गोल्टीला. एक हजार तीस रुपये झाले. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले दादा? कान मंडाळे. ओके. अकराशे ऐंशी रुपये मोठ्या साईज मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. अकराशे ऐंशी रुपये. कुठले गोल्टी? चौदाशे तीस रुपये. मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे तीस रुपये. कुठले दादा कांदे आपले? शिंदे बाळले. ठीक. तेराशे अकरा. कुठला कांदा आहे काका आपला? कुंडाण्याचा कांदा आहे मित्रांनो. तेराशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम आहे कांद्यामध्ये. ठीक आहे. कुंडाणे का चांदवड? ओके. मग माऊली किती गेले हो? तेराशे तीस रुपये. ओलसर कांदा आहे मित्रांनो, तेराशे तीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? शेलपुरी. काय गेले? एक हजार एक्कावन्न रुपये. गोल्टा गोल्टा गोल्टी आहे, एक हजार एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता एक साईज मध्ये. कुठले दादा?
पुरी.
शेलुपुरी.
चलो पुरी.
ठीक. तेराशे चाळीस रुपये. One thousand three hundred forty rupees. तेराशे चाळीस रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
चॅनल काय?
झोपळचं आहे का? बरं ठीक, धन्यवाद. मध्ये लाल कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. साईज आहे याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय भाव गेले दादा? काय भाव झाला? तेरा अकरा. कुठले कांदे आपले? शेलुपुरी. बरं, तेराशे अकरा रुपये.
अकराशे एकावन्न.
अकरा एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये येईल. अकराशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टाची. कुठले दादा गोल्टा आपला?
डोलीपाडा.
ढोलीपाडाचा. कांदा आहे का विकला? कांदा आहे का विकला?
विकला. विकला ना.
किती राहिलं शिल्लक अजून?
ते अजून एक ट्रिप बाकी आहे.
आणि खात काय गेली आपली खात?
खाद ती खाद आहे का काय काय ते आठशे पंचवीस.
ही नाही का तुमची?
आठशे आठशे पंचवीस गे.
ही किती गेली काका खात? काय भाव गेली खात?
लावतो फाळक.
एक हजार गेली. बर, किती गेले हो दादा?
तेराशे एक्केचाळीस.
तेरा एक्केचाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो, तेराशे एक्केचाळीस रुपये झाला. कुठले कांदे काका?
गोरनचे.
गोर. ठीक. काय भाव झाली गोल्टी?
आठशे.
आठशे रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे रुपये झाली. मीडियम साईज मध्ये कलर अपडाऊन. कुठले दादा गोल्टी? मंदारपाडा. काय गेले हो दादा हे? काय भाव झाला कांदा? भाव
तेराशे पंचवीस.
तेरा पंचवीस. कुठला कांदा आहे दादा आपला?
नंदुरबार.
ठीक आहे, नंदुरबारचा कांदा तेरा पंचवीस. काय गेली गोल्टी? सहाशे रुपये. ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी आहे, सहाशे रुपये. ही काय गेली हो दादा गोल्टी?
आठशे गेली.
ही आठशे आहे का? ठीक आहे. कुठली गोल्टी?
गाव कोणतं आहे बाबा? हा, गाव गाव उत्तर मारे.
कुत्तर मारे. बर, तेराशे एकवीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी तेराशे एकवीस रुपये. कुठले कांदे काका? तेराशे त्रेपन्न रुपये, साडे तेराशे रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस पन्नास. कुठले दादा कांदे? उर्दूळ शेलू. बर दादा,
बाराशे
पंधरा बारा पंधरा रुपये झालाय मित्रांनो. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, बारा पंधरा. कुठला दादा कांदा आपला?
धोलीपाडा.
किती गेला माऊली आज? सोळाशे एक्क्याण्णव रुपये झाले मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, मोठ्या साईज मध्ये, सगळा जम्बो माल आहे, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. ठीक आहे, सोळाशे एक्क्याण्णव रुपये. कातरणी ना? वीस. ओके. माऊली काय झाली आज? सोळाशे ब्याण्णव रुपये, सतराला आठ रुपये झाले. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटी गोळा माल आहे. तो एक्क्याण्णव झाला, हा ब्याण्णव. कातरणी. बर,
सतरा सतरा एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे, हा सुपर क्वालिटी मध्ये सतरा एक्क्याऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी सुपर क्वालिटी. कुठले दादा कांदे आपले? कोणतं बिया नाही? नारळीचे. ठीक.
ये तेराशे एक्कावन्न.
तेरा एक्कावन्न. कुठला कांदा आपला?
निजामपूर.
निजामपूरचा कांदा आहे, साडे तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये निजामपूर. तुमचा आहे का? काय गेला माहिती? क्वालिटी सुपर मित्रांनो. आपण डार्क कलर मध्ये साईज आहे पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. नऊ नऊशे त्रेपन्न रुपये गोल्टी मित्रांनो, नऊशे त्रेपन्न रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठले? तळेगाव. सिमेंट तळेगाव. तेरा पंचावन्न रुपये झाले मित्रांनो. हा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, तेराशे पंचावन्न रुपये. कुठले काका? जोपूर. माऊली किती गेला?
पंधरा साठ.
पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, डार्क कलर मध्ये पन्नास प्लस साईज.
काय माहिती
कुठले दादा कांदे?
विसापूर.
किती गेला हो दादा? काय गेला?
चौदाशे साठ.
चौदाशे साठ रुपये. कुठला कांदा आपला? विसापूर. चौदाशे साठ रुपये. हा ना. काय बघायला काका? किती गेला?
पंधरा एक्कावन्न.
पंधरा एक्कावन्न, साडे पंधरा. कुठला कांदा आहे आपला?
विसापूर.
विसापूर. ठीक आहे, पंधराशे एक्कावन्न रुपये. साईज मोठ्या साईज मध्ये क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. साईज याची सगळी पंचावन्न साठ प्लस साईज येईल कांद्याची. कलर एक साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता, डार्क कलर डबल पत्ते. किती गेला माऊली आज? सतराशे तीस. गाव कातरणी. कोणतं बियाणं आहे? डबल पत्ती चायना. किती गेले आज?
स्पेशल व्हिडिओ झाला पाहिलं.
सोळाशे एकाहत्तर रुपये.
सोळा एकाहत्तर गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांदा सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे, सोळाशे एकाहत्तर रुपये. कुठले काका? कोणतं बियाणं आहे आपली?
घरगुती.
घरगुतीची. ठीक. कस काय आजची परिस्थिती कशी वाटते? बर, ठीक आहे, चालतं, धन्यवाद. डोकले साहेब, काय वाटतं आज?
बरंच मानायचं काय.
<laughs> का सतरा ऐंशी. कुठला कांदा आहे माऊली आपला? कातरणी. सतराशे ऐंशी रुपये. कोणतं बियाणे आहे? नारळीचं बियाणे. ठीक आहे. सतरा ऐंशी रुपये झालं मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांदे. सतरा ऐंशी.
हो, आमचे पंधराशे
ही किती?
पंधराशे.
ही पंधराशे का? तेरा नव्याण्णव कोणती? ही पंधराशे रुपये गेली. बरं ठीक आहे.
याचा याचा फोटो
पंधराशे रुपये हा झालाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची.
बोलायचं
कुठले कांदे आपले?
उर्दू.
उर्दूळ. किती भाव?
भाव काही नाही हो, पंधराशे रुपये.
नाही नाही भाव किती आहे? बरं ठीक आहे. चौदाशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेराशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला? उर्दूळचा. ठीक. किती गेले माऊली? साडे पंधरा. कुठला कांदा आहे आपला? विसापूरचा कांदा आहे मित्रांनो. साडे पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर क्वालिटी चांगली कांद्याला, साईज चांगली. कोणते दादा बियाणं आपले? लाल चंदन. बर, किती गेले दादा? बर, हा सोळाशे रुपये पूर्ण झालाय. एक साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्ण. पन्नास रुपयाचा फरक पडला बा. उर्दूळचे आहे का? विसापूर. ठीक.
तेरा ब्याण्णव.
तेराशे ब्याण्णव रुपये. विसापूर. ठीक आहे. तालुका चांदवड.
नाही नाही, यावला ना.
यावला. बर, किती कांदा आहे अजून? भरपूर.
काय नाही, आज थोडी चालू झाली, काही काही आवरात आली.
काय आवरत आली, काय चालू झाली? ठीक आहे. आवक वाढेल का हीच राहील आवक आता?
हीच राहील, अशीच राहील. आज त्याच कुणी कोण आली काय माहिती एवढी.
बर, एक सुट्टी खालचे.
आले एवढे पण. पंधरा चौदा नव्याण्णव.
चौदा नव्याण्णव रुपये हा झालाय मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. चौदाशे नव्याण्णव रुपये. कुठले दादा कांदे? विसापूर. किती गेला हो माऊली? पंधराशे सव्वीस रुपये. गाव विसापूर. पंधरा सव्वीस. ठीक. किती गेला काका आपला? चौदाशे. मीडियम मिक्स याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे. कुठले कांदे? किती गेला दादा?
पंधराशे पंचवीस.
पंधरा पंचवीस. विसापूरचाच कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये पंधराशे पंचवीस रुपये. कोणते दादा बियाणं कोणते आपले?
घरगुती.
घरगुती.
पंधरा एक्कावन्न गेले ना.
साडे पंधरा रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो.
सुपर कांदा आहे.
क्वालिटी. कुठले दादा बियाणं कोणते आपले?
तांगडीचे ना आम्ही. बियाणं हे नारळी ना.
नारळाचं बियाणं. ठीक आहे. साडे पंधरा रुपये. तांगडी. किती माल आहे अजून?
मला अजून दोन गाड्या भरतील.
मग आवरलं काय अजून?
आवरलं नाही, रांगडी आहे अजून, पण बाजार पाहिजे.
बर ठीक. बाजार वाढायला पाहिजे.
चौदा सहा.
चौदा सहा. कुठला कांदा?
अरे डप्पा.
अडगाव टप्पा. कुठं आला?
सगरस सगरस.
ठीक. माऊली काय गेले आज?
पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये. कुठले माऊली आपण? मतेवाडीचा कांदा आहे मित्रांनो. पंधरा पंचवीस रुपये झाला गुलाबी कलर मध्ये. याच्या आधी विकले काय कांदे? काय भावाने विकले तरी साधारणतः?
बरे हायस्ट गेले, पण मग तसं आवरेज नाही.
ॲव्हरेज कमी आहे दरवर्षीपेक्षा. बाजारभाव अपेक्षित बाजारभाव सध्या भेटत नाही. अपेक्षित किती बाजारभाव होता तुम्हाला यावर्षी?
कमीत कमी अडीच तीन पाहिजे.
अडीच ते तीन हजार पर्यंत अपेक्षित बाजारभाव. ठीक आहे, चालेल.
माल माल तसा मोल नाही ना.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. सातशे नव्वद रुपये गुलटी मित्रांनो. सातशे नव्वद रुपये झाली. क्वालिटी बघू शकता गुलटी. कुठले काका? कान मंडळ. फुल
ती साडेआठ.
साडेआठशे रुपये. ठीक. साडेसातशे. कुठले? तांगडी. साडेसातशे रुपये गोल्टी. साडे पंधरा रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज आहे पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज येईल कांद्याची. कुठले माऊली?
कातरणी.
कातरणी. ठीक.
सोळा नव्याण्णव.
सोळा नव्याण्णव, सतराशेच झाली जवळपास.
सतराशे एक्क्याऐंशी किती?
बर, एक सतराशे एक्क्याऐंशी गेले तिकडं. आणि सुपर क्वालिटी आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. हे मालक आहे कातरणीचे. ठीक. कोणतं याचं बियाणं? डबल पत्ती का नारळ?
नाही, हा डबल बत्ती नारळ.
ओके, चालेल चालेल.
नारळीचे मार्केट काय वाढवा ना थोडंफार.
हा ना, वाढायला पाहिजे काहीतरी करा आता तुम्ही.
काय भानगडी? इलेक्शन झालं, सगळंच झालं, काय चालू आहे काय कळा नाही ना.
मार्केट तर काही वाढा ना. माऊली किती झाले आज? काय गेला? पूर्ण सोळा झाला. ठीक आहे, हा सोळाशे रुपये झाला मित्रांनो. थोडा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, डबल पत्तीमध्ये डार्क कलर. सोळाशे सत्तर रुपये कातरणी. हा सोळा सत्तर सत्तर रुपये. ठीक. चौदा नव्याण्णव रुपये हा झाला मित्रांनो, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. गाव कातरणीच ना? किती गेली माऊली आज? पंधराशे सत्तर रुपये, एक हजार पाचशे सत्तर. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधरा सत्तर. कातरणीच ना? हा किती झाला? सतरा पूर्ण. बर, सतराशे रुपये झाला आहे सुपर क्वालिटी मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोणतं बियाणं याचं? नारळ.
पंधरा नव्वद.
पंधरा नव्वद. कुठले कांदे? कातरणी. पंधराशे नव्वद रुपये, सुपर क्वालिटी, सोळाला दहा कमी. धन्यवाद. किती गेला दादा? पंधराशे एकतीस रुपये, एक हजार पाचशे एकतीस रुपये. मीडियम साईज मध्ये थोडा कांदा, क्वालिटी बघू शकता, पंधराशे एकतीस रुपये. कातरणीच ना? हा किती गेला?
सोळाशे एक.
सोळाशे एक रुपये, एक हजार सहाशे एक. कातरणी, विसापूर.
विसापूर.